आज मार्गशीर्षच्या गुरुवाराबरोबरच रुक्मिणी अष्टमी देखील आहे. रुक्मिणी अष्टमी काय आहे म्हणजे आता जी रुक्मिणी देवी होती ती भगवान श्रीकृष्णांची पत्नी आहे. त्यांच्या ज्या आठ पट पट्ट राण्या होत्या त्यापैकी ती एक राणी आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की त्याचबरोबर सत्यभामा जी आहे ती देखील एक त्यांची पट्ट राणीच होती. परंतु त्या दोघींमध्ये म्हणजे सत्यभामेला असं वाटत होतं की आपलं म्हणजे श्रीकृष्णांचं प्रेम हे जास्त आहे रुक्मिणी मातेवर आणि आपल्यावर थोडंफार कमी आहे. परंतु श्रीकृष्ण हे एक प्रकारे त्या ज्या आहेत ना त्या त्यांना मानवामध्ये बघत होत्या. ते मानव जरी असतील तरी ते कुठेतरी देव होते हे आणि ह्या दोघींना ह्याची काही कल्पना नव्हती. परंतु रुक्मिणी मातेचा तसं काही नव्हतं, रुक्मिणी मातेच्या मनामध्ये असं काही नव्हतं. परंतु सत्यभामेला कुठेतरी वाटत होतं की त्यांचं आपल्यावर जास्त प्रेम व्हावं. त्या अनु म्हणजे ती मनामध्ये धारणा करून त्यांनी एक यज्ञ करण्याचा ठरवलं आणि त्यामुळे त्यांनी एक यज्ञ केला. तर त्या यज्ञाचं पौरोहित्य केलं होतं नारद मुनींनी. आणि जेव्हा नार नारद मुनींनी दक्षिणा मागितली त्यावेळेस त्यांनी भगवान श्रीकृष्णांनाच दक्षिणा म्हणून मागितलं. त्यावेळेस मात्र जी सत्यभामा आहे तिला खूप म्हणजे विचार आला मनामध्ये की जर आपण ज्यांच्यासाठी हे करत आहोत त्यां त्यांनाच जर आपण दान केलं तर आपण काय करणार. अशा वेळेला मग त्याच्यावर उपाय म्हणून नारद मुनींनी सांगितलं की त्यां जे आहे श्रीकृष्ण त्यांच्या म्हणजे वजना एवढं तुम्ही मला सोनं द्या. त्यावेळेस ज्या आहेत त्या सत्यभामा देवी तयार झाल्या त्या गोष्टीसाठी आणि त्यां श्रीकृष्णांची तुला करण्याचे ठरले. श्रीकृष्ण एका म्हणजे तुला क करण्याचे ठरले तर ते एका पारड्यामध्ये श्रीकृष्णांना बसवलं गेलं, दुसऱ्या पारड्यामध्ये तिथे जेवढं कुठे सोनं होतं त्यांच्या म्हणजे त्यांच्या गृही तेवढं सगळं सोनं त्या म्हणजे पारड्यामध्ये टाकलं. परंतु ते काही तुला जी आहे ती समान व्हायला तयारच नव्हती. अशा वेळेला आता श्रीकृष्णांना आपण गमावून बसू की काय ह्या भीतीपोटी सत्यभामेने सर्व काही आपला मनातला म्हणजे अहंकार वगैरे बाजूला सारून जे आहे ती रुक्मिणी मातेचीच मदत घेतली आणि रुक्मिणी मातेने त्यावेळेस तुला क जे आहे ती समान होण्यासाठी जिथे सोनं ठेवलं होतं त्याच्यावर फक्त एक तुळशीपत्र ठेवलं आणि जी तुला आहे ती संपन्न झाली. तर ह्यावेळेस म मग कळालं की म्हणजे खरं प्रेम किंवा खरं आपल्या भावना कोणा कोणाच्या त्यांच्याप्रती जास्त होत्या हे क जे आहे ते सत्यभामेला देखील कळालं. हे बघा, प्रेम म्हणजे फक्त मिळवणं किंवा प्रेम म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये अहंकार आणणं एवढंच नाही आहे. आपल्या जोडीदारावर आपली मतं थाप थापवून ठेवणं, थोपवून ठेवणं असं काही नसतं. प्रेम म्हणजे ज्या पद्धतीने म्हणजे रुक्मिणी मातेने ज्या पद्धतीने समर्पण केलं की ज्या पद्धतीने त्यांचं गर्वहरण केलं हे त्यांना नंतर कळालं की सत्यभामेला आपण फक्त गर्वामध्ये होतो की आपण देवाच्या पत्नी आहोत, आपण म्हणजे जशा पद्धतीने आपण आपलं वागणं होतं ते चुकीचं होतं, ह्या ह्याची त्यांना नंतर जाणीव झाली, हे गोष्ट खरी आहे. परंतु ती जाणीव होण्यासाठी एवढी मोठी घटना घडावी लागली. त्यामुळे एवढ्या घटना घडण्याची वेळ बघू नका. आपल्या आयुष्यात देखील जे काही प्रेम आहे ना त्याला सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्यावर प्रेम करणारी माणसं, आपल्यावर प्रेम करणारे सगळे जे आपल्या म्हणजे फक्त मी जोडीदारांबद्दलच नाही म्हणते की आपल्या आजूबाजूला जी कोणी प्रेम करणारी माणसं आपल्याला भेटली आहेत त्यांना सांभाळून ठेवा, कारण आपल्याला ही एक प्रकारे संपत्ती लाभलेली आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी आयुष्यामध्ये भेटत नाहीत. किती जण असे आहेत की ज्यांना हे अनाथ म्हणूनच जन्माला आलेले आहेत किंवा त्यांचा जन्म कुठे कुठे कशा पद्धतीत झालेला आहे हे आपल्याला माहीत नाही. आपल्याकडे जर आपलं कुटुंब असेल, आपलं सगळं काही असेल तर त्याचा म्हणजे आपण म्हणतात ना की आपण त्यांचा छानपैकी सांभाळ केला पाहिजे. हेच या गोष्टी पण मधून आपल्याला कळाल, हे जी श्रीकृष्णांची गोष्ट होती. परंतु ह्या दिवशी रुक्मिणी मातेची म्हणजे पूजा केली जाते, रुक्मिणी मातेची, त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांची देखील पूजा केली जाते. त्यांना धूपदीप नैवेद्य, नैवेद्य म्हणून तुम्ही खीर किंवा जे आहे त्यांच्या आवडीचा तर तो तुम्हाला माहीत आहे, त्यांना माखन वगैरे आवडायचं, अशा रीतीने तुम्ही दूध दूध खीर याचा प्रसाद त्यांना जरी दाखवला तरी चालेल. तुळशीपाशी मात्र आजच्या दिवशी एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायला अजिबात विसरू नका आणि तो दिवा तुपाचा असावा. तुमच्या जे घरामध्ये तुम्ही सायंकाळी जेव्हा पूजा करतात त्यावेळेस तुमच्याकडे तेलाचा दिवा लावत असेल तर तुळशीपाशी एक तुपाचा दिवा आणि तुमच्या घरामध्ये देखील भगवान श्रीकृष्णांजवळ एक तुपाचा दिवा आजच्या दिवशी लावायला अजिबात विसरू नका. कारण हे बघा, रुक्मिणी ही माता जरी आपण म्हणतो हे सगळं काही जे आहे ना ती आदिशक्ती आणि एक प्रकारे किती मानलं तरी ती आपल्याला म्हणजे लक्ष्मी मातेचंच सगळं काही स्वरूप आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेचीच आपल्या घर हातून एक प्रकारे सेवा होणार आहे. त्यामुळे तुळशीचं पूजन करायला हळदी कुंकू वगैरे घालाय म्हणजे त्यांना व्हायला विसरू नका, परंतु तुळशीची पानं तोडू नका, तुळशीला स्पर्श करू नका, लांबूनच पूजा करा. आणि त्यांना जे आहे ते सौभाग्य अलंकार किंवा चुनरी वगैरे अर्पण करायला विसरू नका. तुम्ही श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील श शृंगाराचं सामान वगैरे अर्पण करू शकता, तिथे देखील दिवा प्रज्वलित करू शकतात. आजच्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे. त्यांच्यापुढे एक जरी दिवा तुम्ही लावलात तुपाचा आणि त्यांना जी काही मनोकामना आहे ती सांगितली तर बघा येणाऱ्या काळामध्ये आपल्या मनोकामना आपोआप पूर्ण होणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुपाचा दिवा, त्याचबरोबर त्यांची जे काही रुक्मिणी मातेला शृंगाराचं साहित्य प्रिय होतं ते सर्व म्हणजे हे बघा प्रत्येक देवीला शृंगाराचं साहित्य आवडतंच, त्यामुळे ते त्यांना अर्पण करायला विसरू नका आणि बाळकृष्णांची देखील पूजा करायला घरातल्या विसरू नका. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.